आठवतंय का? मागच्या वर्षी आम्ही बाळाचं बारसं घातलं होतं. आज की नाही haldi kunku आहे, बायांना बोलवावं लागेल. चला तर मग बोलावूया. ट्रिंग ट्रिंग. भाग्यश्री ताई, आमच्या घरी की नाही haldi kunku आहे, तुम्ही याल का?
हो, नक्की येईन.
ट्रिंग ट्रिंग. सोनीबाई, आमच्या घरी की नाही haldi kunku आहे, तुम्ही याल का?
नक्की येईन.
ट्रिंग ट्रिंग. ललिता मामी, आमच्या घरी की नाही haldi kunku आहे, तुम्ही याल का?
हो, येईन ना.
ट्रिंग ट्रिंग. भावना आत्या, आमच्या घरी की नाही haldi kunku आहे, तुम्ही याल का? हो, नक्कीच येणार. ट्रिंग ट्रिंग. रुपाली, माझ्या घरी की नाही haldi kunku आहे, तू येशील का?
चालेल, येईन ना.
ट्रिंग ट्रिंग. मयुरी मामी, आमच्या घरी की नाही haldi kunku आहे, तुम्ही याल का?
वय वय, नक्कीच येईन.
ट्रिंग ट्रिंग. योगिनी आत्या, आमच्या घरी की नाही haldi kunku आहे, तुम्ही याल का?
हो, नक्कीच येणार.
ट्रिंग ट्रिंग. राणी वहिनी, आमच्या घरी की नाही haldi kunku आहे, तुम्ही याल का?
हो, नक्की येईन.
ट्रिंग ट्रिंग. पूजा भाभी, आमच्या घरी की नाही haldi kunku आहे, तुम्ही याल का?
हो, नक्कीच येईन.
ट्रिंग ट्रिंग. मानसी काकू, आमच्या घरी की नाही haldi kunku आहे, तुम्ही याल का?
होय की, येईन.
अहो, ऐका की, आमच्या घरी की नाही haldi kunku आहे, तुम्हा सर्वांना यायचंय बरं का? बाप्या माणसांनी नाही यायचं, बायांनीच यायचं. तुम्ही आल्या, या या, बसा बसा. चहा ठेवू का?
नका.
काय बाई, आमच्या घरी आली आणि आमच्या घरचा चहाच पीत नाही.
बरं, ठेवा.
चहा कसा झाला?
छान. अगं बाई, हिच्याकडून तर कपच फुटला.
फुटू द्या फुटू द्या, काही होत नाही.
आमचे हे गेले कामाला. चला तर मग आपण हळदी का हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे म्हटल्यावर उखाणे तर घ्यावेच लागतील.
पहिले तुम्ही घ्या.
घरचे तर घेतीलच, पण आज तुम्ही पाहुणे आहात, ओळीने सुरुवात करूया. बागेश्री ताई घ्या की नाव.
चांदीच्या ताटात माशाचा रसा, चांदीच्या ताटात माशाचा रसा, मी नांदतच नाही, बोंबलत बसा.
सोनीबाई घ्या की नाव.
उसात ऊस बारा कांड्या ऊस, उसात ऊस बारा कांड्या ऊस, हे आम्हाला मिळाले काळे घूस.
ललिता मामी घ्या की नाव.
केंद्रात केंद्र सोळा केंद्र, केंद्रात केंद्र सोळा केंद्र, माझ्या पदरात पडलं मेलं काळं बेंद्र.
भावना आत्या घ्या की नाव. दारात लावली त्या दारात लावली बावळ त्याला हिरवा हिरवा पाला, दारात लावली बावळ त्याला हिरवा हिरवा पा- पाला, गोरा नवरा म्हणून काळाच केला. रुपाली घे की नाव. आमचे ते जेवत होते भाकर पिठलं, आमचे ते जेवत होते भाकर पिठलं, मला आणायला उठलं त्याचं धोतरच तुटलं. मयुरी आत्या घ्या की नाव.
पिवळा पिवळा हरीण त्याचे वाकडे तिकडे पाय, पिवळा पिवळा हरीण त्याचे वाकडे तिकडे पाय, आमचे कुठं दिसत नाही, पिऊन पडले की काय.
योगिनी मामी घ्या की नाव.
चांदीच्या ताटात जिलेबीचं तुकडं, चांदीच्या ताटात जिलेबीचं तुकडं, घास घालते मेल्या थोबाडकर इकडं.
राणी वहिनी घ्या की नाव.
गुळ
गुळ साऱ्या रानमाळी गुळ, गुळ बाई गुळ साऱ्या रानमाळी गुळ. हे आमच्या चिमीचा नवरा बघा जसा आगीन गाडी चालू. पूजा भाभी घ्या की नाव. हांड्यावर हांड बत्तीस हांड, हांड्यावर हांड बत्तीस हांड, मधल्या हांड्यात पेढा, सासूबाईच्या मागे लागला रेडा. दीक्षाबाई आता तुम्ही घ्या ना. अगं लांब का गेलीस? लांबच बरं आहे बाई. बरं घे ना. आजचीच गच्ची, गच्चीत होतं झाड, झाडाला होती फुलं, वा वा, फुलाचा पडलाय सडा, पुढं आमच्या आईचं नाव घेते तुमच्या आईचं. मानसी काकू आता घ्या की तुम्ही नाव. दिवळीत दिवळी दिवळीत होती घिसली, दिवळीत दिवळी दिवळीत होती घिसली, ते गेले संडासात, त्यांना डुकरान दिली डुसली. तुझ्या घरी संडास आहे का? नाही, आता बांधावं लागल. चला तर मग शौचालयाचा संदेश देऊया.
ऍक्शन करा बरं का.
विचार पडला मनात ठसला, उशीर आता कसला. विचार पडला मनात ठसला, उशीर आता कसला. नाही बसायचं उघड्यावर, बांधू संडास घरोघर. नाही बसायचं उघड्यावर, बांधू संडास घरोघर. सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा कुठं हा घेऊन जावा. सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा कुठं हा घेऊन जावा. काय बाई विपरीत झालं या विपरीत, कुणी संडास बांधून द्यावा. काय बाई विपरीत झालं या विपरीत, कुणी संडास बांधून द्यावा. परिसर घाण आपला करू नको गमाय, परिसर घाण आपला करू नको गमाय. एक संडास बांधून घे ग शांताबाई, एक संडास बांधून घे ग शांताबाई. तिमिरातून तेजाकडे, स्वच्छतेकडून समृद्धीकडे. स्वच्छ सर्वांच्या घरी शौचालय बांधा व त्याचा नियमित वापर करा. धन्यवाद.